दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांकरता जी निवडणूक होती आहे आणि उद्या सोमवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि भारतीय जनता पक्षाने आपले 3 उमेदवार जाहीर केलेले आहेत. यामध्ये सोलापूर जिल्ह्याला स्थान मिळालेलं नाही आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule यांनी माजी आमदार प्रशांत_परिचारक हे विधान परिषदेमध्ये दिसतील असा शब्द दिला होता त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि पत्रकारांच्या समोर ते बोलले होते. मात्र यंदा जी 3 विधान परिषद जागा रिक्त झाल्या होत्या त्यावर मात्र प्रशांत_परिचारक यांना संधी मिळालेली नाहीये. गेल्या 8 दिवसापासून त्यांचं नाव चर्चेमध्ये होतं. मात्र आता भाजपने संदीप दिवाकरराव जोशी, संजय किशनराव केनेकर आणि दादाराव यादवराव केचे या 3 नावांची घोषणा केलेली आहे. केंद्रीय समितीनं ही 3 नावं पाठवलेली आहेत. त्यामुळं ते आता हे तिघजण उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे पूर्वीचे विधान परिषदेमध्ये काम करणारे प्रवीण दटके, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधानसभेला विजयी झाले होते. त्यामुळे त्यांनी विधान परिषदेची राजीनामा दिला आणि या 3 रिक्त जागांवर ही निवडणूक होती आहे आणि याकरता म्हणून सोलापूर जिल्ह्यातून प्रशांत_परिचारक यांना संधी दिली जाईल अशी चर्चा होती. याचबरोबर माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांचंही नाव जोरदार चर्चेमध्ये होतं. त्यांनी सोलापूर लोकसभा निवडणूक भाजपकरता लढले, ते पराभूत झाले होते. पुन्हा त्यांनी मोहिते पाटीलांच्या बालेकिल्ल्यामध्ये माळशिरसमध्येही तिथं भारतीय जनता पक्षाच्या वतीने निवडणूक लढवून चांगली लढत दिली होती. त्यामुळं सातपुते यांनाही संधी मिळेल अशी एक चर्चा होती. मात्र राम सातपुते असतील किंवा प्रशांत_परिचारक, याचबरोबर राजेंद्र राऊत बार्शीचे यांच्यापैकी कोणालाही संधी मिळालेली नाही. आणि प्रशांत_परिचारक यांचं तर प्रत्येक वेळी नाव येतं, मात्र चर्चा होते, मात्र त्यांना उमेदवारी दिली जात नाही. हा मागचा अनुभव आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना पंढरपूरच्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या परिचारक समर्थकांना वाटत होतं की आता शब्द दिलेला आहे त्यामुळे प्रशांत_परिचारक यांना उमेदवारी मिळेल. मात्र तसं यंदा तर झालेलं दिसत नाही. पुढच्या लॉटमध्ये कदाचित त्यांना उमेदवारी किंवा विधान परिषद दिली जाऊ शकते. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातून शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील माजी आमदार ते सुद्धा उत्सुक आहेत. मात्र अद्याप शिवसेनेने आपला उमेदवार जाहीर केलेला नाहीये. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाकडूनही सोलापूर जिल्ह्यातून कोणाला संधी मिळते का, कारण दोघांकडे एक एक जागा आहे. शिवसेनेची एक जागा, राष्ट्रवादीची एक जागा आहे आणि मोहोळचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते अजित पवार गटाचे आणि बडे नेते असणारे उमेश पाटील यांचंही नाव सध्या चर्चेमध्ये आहे.